दादा, अरे सात दिवसावर आले लग्न, सगळी तयारी झाली, पण फर्निचरचं काय?
हा. गृहवस्तू भांडार. दहा ठिकाणी फिरण्यापेक्षा आपल्याला हव्या असलेल्या वस्तूंच्या हजारो व्हरायटीज एकाच ठिकाणी पाहायला मिळतात, फक्त गृहवस्तू भांडारमध्ये.
असं आहे की या घटनेचा तर मी अतिशय तीव्र शब्दात निषेध करतो. तालुक्याची गुंडगिरी हुकमशाही लोकांनी चाळीस वर्षाची या तालुक्यातल्या सामान्य मतदारांनी मोडून काढली आणि लोकशाहीचं नवं राज्य या तालुक्यात स्थापन झालं. परंतु काही लोकांना अजून तो पराभव पचनी पडत नाही. मला त्यांनाही आवाहन करायचं आहे की जनतेने दिलेला कौल आपण स्वीकारला पाहिजे. जे आपले नवीन आमदार तालुक्याच्या जनतेने निवडून दिलेले आहेत त्यांना त्यांचं काम करू दिलं पाहिजे. आणि अशा गुंडागिरी जर कोणी भ्याड हल्ला करत असेल आमच्या आमदारांवर, मात्र त्यांच्या संदर्भामध्ये आम्ही कठोर कारवाई केल्याशिवाय राहणार नाही, हे मला आपल्या निमित्तानं त्यांना सांगायचं.
तर आमदारांना हल्ला होत आहे, आपण काही या जिल्ह्याचे पालकमंत्री आहात, राज्याचे मंत्री आहात, काही संरक्षण देणार आहात?
नाही, त्यांना संरक्षण देण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत. संरक्षण मिळेल त्यांना, पोलिसांचं संरक्षण मिळेल, त्या तालुक्यातील स्वाभिमानी कार्यकर्त्यांचं संरक्षण त्यांना आहे. तर मला त्याच्यामध्ये कुठली भीती वाटत नाही, मला कुठल्या प्रकारची त्याच्यामध्ये अडचण वाटत नाही. अमोल आमचे आमदार अमोल खताळ यांचं संरक्षण करण्यासाठी आम्ही सक्षम आहोत. परंतु गुंडगिरीचं जे राज्य पुन्हा प्रस्थापित करण्याचा जो प्रयत्न होतो तो मात्र आम्ही मुळासकट आता उघडून टाकू, हे मला आपल्याला सांगायचं आहे.
या तालुक्यामध्ये आपण सातत्याने येऊन या तालुक्यामध्ये वाटोळ करत आहे असा आपल्याकडे आरोप होतोय, काय वाटतं?
मला वाटतं एकदा सांगितलं पाहिजे तालुक्याचं वाटतं काय झालं म्हणून. तालुक्याच्या जनतेला निळवंड्याचं दोन्ही उजव्या आणि डाव्या कालाचं पाणी भरपूर मिळालं. तालुक्यामध्ये इकडे दुष्काळाचं नेहमी सावट असायचं, दोन दोनशे टँकर लागायचे, टँकर माफियाचं राज्य होतं. आज मला वाटतं किती टँकर होते यावर्षी म्हणजे
एकशे एकाहत्तर एकशे एकाहत्तर निवडणुकीच्या
मागच्या वर्षी एकशे एकाहत्तर टँकर होते निवडणुकीपूर्वी, आता किती होते यावर्षी? चार टँकर होते. तालुक्याचं वाटोळ झालं का कल्याण झालं? एकच उदाहरण आहे त्याला. एकशे एकाहत्तर टँकर निवडणुकीपूर्वी तुमच्या काळात होते आणि आता फक्त अवघे चार टँकर आहे. आज विकासात्मक कामामध्ये मोठा निधी अमोलजींना मिळाला, ते त्यासाठी काम करतायत. तालुक्याची एम I D C नाही आहे, ती खाजगी लोकांची प्रायव्हेट लिमिटेड प्रॉपर्टी झाली होती. आता एम I D सीमध्ये त्याचं रूपांतर करून अधिक मोठ्या प्रमाणात उद्योजक संगमनेर संगमनेरमध्ये यावे यासाठी त्यांचा प्रयत्न आहे. नेमकी म्हणजे तालुक्याचं वाटोळ झालं म्हणजे कोण त्याची काय मापदंड आहे त्याची? तुम्ही सत्तेत असला म्हणजे तालुक्याचं कल्याण झालं आणि तुम्ही सत्तेतून लोकांनी पायउतार केलं म्हणजे तालुक्याचं वाटोळ झालं. तालुक्याचं वाटोळ होण्यापासून आता जनतेनं या तालुक्याला वाचवलंय अमोलला निवडून देऊन, हे मला सांगायचं आहे.
सर, आभार आभार सभेला आपण उपस्थिती नसल्याबद्दल म्हणणं आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मला याचं आश्चर्य वाटलं की हा निगेटिव्ह नॅरेटिव्ह का सेट करण्यात आला. मी लंडनला होतो, ते सगळ्यांना कल्पना आहे. ते काही मी खाजगी दौऱ्यावर नव्हतो, वर्तमानपत्रामध्ये आलेलं आहे, माध्यमामध्ये आलेलं आहे. अमोलने मला विनंती केली होती, मी म्हणलं, अमोल आपला कार्यक्रम तुम्ही करून घ्या, कारण एकदा महायुतीची ताकद एवढी मोठी आहे ती आज त्या माननीय एकनाथराव शिंदे साहेबांच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं दिसून आलेली आहे. महायुतीचे कार्यकर्ते किती सक्षम आहेत, त्यामुळं माझ्या उपस्थितीमुळे अनुपस्थितीचा प्रश्नच नव्हता, माझ्या सल्ल्यानेच तो कार्यक्रम करण्यात आला होता.
ही जी घटना काल घडली तर त्याच्या मागे काय कारण आहे की काही बोललं जातं की आर्थिक पण आर्थिक दृष्ट्याने काही झालेलं आहे, तर काय म्हणणार आहात यावर?
असं आहे की याच्या याच्या पाठीमागे जे षडयंत्र आहे, कोण लोक आहेत, ही आता जी मला माहिती मिळते ती अतिशय धक्कादायक आहे. याच्या या षडयंत्रामागे कोण कोण सामील आहेत, याचे सूत्रधार कोण आहे, याची सगळी आता चौकशी होईल. पाणी का पाणी, पाणी का पाणी, दूध का दूध आपलं पाहायला त्यांच्यावर सुद्धा आता कारवाई होईल.
सर, अपक्ष आमदार असं म्हणतात की मी मी पण विरोधी पक्षाचा आमदार नाही, सत्ताधारी पक्षाचा आमदार आहे. त्यामुळे स- गैरसमज झाले आहेत, त्यावर आपण कसं पाहतो?
कोण
अपक्ष आमदार
कोण अपक्ष?
विधान परिषद.
हा, ओके ओके, विधान परिषदेचे नाही, ते ते आता भारतीय जनता पक्षाचे सहयोगी सदस्य आहेतच, त्याच्यामध्ये त्यांना सहयोगी सदस्य म्हणून ते स्वतःला मानतात.
हो, इथलेच.
माझी अपेक्षा आहे त्यांच्याकडून की त्यांनी आता मला वाटतं महायुतीच्या जो कार्यक्रम आहे तर महायुतीचं काम सुरू केलं पाहिजे. आता त्याचं भान जर त्यांनी ठेवलं नाही तर मात्र मग आम्हाला वेगळा विचार करावा लागेल. जरांगे पाटील आता आझाद मैदानावर पोहोचले सुद्धा, म्हणजे त्या मोर्चा मोर्चा त्या मोर्चास्थळी ते पोहोचले. त्यांच्या संदर्भात आता त्यांच्या विचारांमुळे त्यांच्या कार्यकर्ते करतायत. सरकारने त्या चर्चेची तयारी दर्शवलेली आहे, त्यांनी चर्चेची तयारी दर्शवलेली आहे. मला वाटतं निश्चित वेळ निश्चित करून त्यामध्ये आम्ही पुढे जाण्याचा आम्ही निश्चितपणे पुढे जाऊ.
मराठाचा आरक्षणाचा प्रश्न प्रामुख्याने पुढे येतो, सरकारची काय भूमिका आहे आरक्षणात?
हे बरोबर आहे, त्यांच्या चर्चा करून ठरवू. सरकारची भूमिका आहे जे पहिल्या प्रश्न आरक्षण दिलं पाहिजे म्हणून दहा टक्के दिला आपण, त्यास टिकून आहे. सुप्रीम कोर्टाने सुद्धा त्याला सगळी दिलेली नाही.
Momable Fertility and Test Tube Baby Centre. पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable Fertility and Test Tube Baby Centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा I V F, I U I उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan Hospital and Research Centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क ऐंशी ऐंशी दोनशे पंधरा दोनशे पंधरा.